पद्धतीनं सहकार्य कराल, सर्व गावकरी, सर्व सुधागडवासीय सहकार्य करतील आणि आपला हा जो उत्सव जो आहे, हा सुधागड तालुकावासियांचा श्वास जो आहे, हा चांगल्या पद्धतीने त्या सव्वीस जानेवारीला आपण साजरा करू अशी आशा व्यक्त करतो. आणि मी तोरवे साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र.
हे आपले आयोजक आहेत. दरवर्षी सतत आपल्या सुधागड वासियांची जी मागणी होती की जी कार्यक्रम आपलं जे रद्द झालं होतं काही कारणास्तव ते चालू करा आणि त्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन आणि आमच्या सहकार्याने आमचे जे काही आम्ही थोडंसं म्हणतात ना, आमचा सिंहाचा नाही खारीचा वाटा त्यांच्याबरोबर असतो आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतं आणि प्रचंड असे या ठिकाणी सुधागडवासीय या ठिकाणी ठाण्यामध्ये राहतात आणि त्यांचा जो उत्साह असतो, जो एक प्रकारची आपण जत्रा म्हणतो त्या प्रकारचं एक वातावरण असतं. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगेल की गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये यावर्षी थोडं बदल करा आणि शिस्तीचं पालन सगळ्यांनी कराल अशी शंभर टक्के आशा बाळगतो. त्यानंतर मी निरंजन डावकरे साहेब यांना विनंती करतो आम्हाला मार्गदर्शन करावं.
सालाबादप्रमाणे दरवर्षी सुधागडवासियांच्या माध्यमाने होत असतं. या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय गायकर साहेब, माननीय पवार साहेब, त्यांच्या माध्यमाने कार्यक्रमाचं आयोजन होतं. रमेश आणि उपस्थित सर्व मंचावरचे मान्यवर, समोर बसलेले मोठ्या संख्येने उपस्थित सर्व खेळाडू प्रेमी, खरं तर सुधागडवासियांच्या या कबड्डी सामन्यांच्या माध्यमाने गावकरी सगळे एकत्र येत असतात आणि वर्षातनं नाही म्हटलं तरी प्रामुख्याने तीन कार्यक्रम तर आपलं होतच होतात. एक मला वाटतं या कबड्डीच्या माध्यमाने, एक आपल्या पूजेच्या माध्यमाने आणि एक विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार आपण जो करतो त्या दृष्टिकोनाने आपला नेहमीच एकत्र येण्याचं या माध्यमाने एक निमित्त होऊन जातं. आणि आपण आपल्या जन्मभूमीपासून दूर जरी असलो तरी आपल्या मूळ मातीपासून आपण दूर राहू नये आणि तो मातीचा वास आपल्यामध्ये सुवास दरवळत राहावा या दृष्टिकोनाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यासाठी मी रमेशजी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आवर्जून मला या कार्यक्रमाला बोलवलं त्यासाठीही आभार व्यक्त करतो. फक्त माझ्या मनात राहून राहून एक प्रश्न नेहमीच येत राहतो की सुधागडवासियांचा मूळ स्वभाव जर जर बघितला तर तो हात देण्याचा आहे, हा पाय खेचण्याचा खेळ का त्यांनी आयोजित केला हे मला अजूनही लक्षात येत नाही. पण मूळ विषय हा आहे की या निमित्ताने एक दुसरे सगळे एकत्र येतात आणि कबड्डीमध्ये एक प्लेअर कसे बाकीच्या प्लेयर्सला परत आत घेऊन येऊ शकतो हा याच्यामधला खरं तर बोध असेल असं मी मानतो. आपल्याला या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
बल्लालेश्वर क्रीडा मंडळ पाळे, जोरदार टाळ्या व्हायला. पहिले कुस्ती बल्लालेश्वर क्रीडा मंडळ पाळे. पवार साहेब यांना विनंती राहील.
गोमाशी, गोमाशी दोन नंबरला क्रीडांगण सोमदेव मेटा क्रीडांगण गोमाशी. इकडे बघा तीन नंबर का दोन नंबरला. त्यानंतर इकडे आसरे, आसरे नवघर, आसरे नवघर, स्वयंभू चिवे, शिवाजी दळवी साहेब एक चिठ्ठी काढतील. शिवाजी दळवी साहेब थांबा. भैरवनाथ तीन नंबर आता नाही, आता नाही. तीनशे दीपेशकडे द्या, दीपेश.
सुधागडवासियांच्या कबड्डी स्पर्धेसाठी आमदार चषक, आमदार सन्मान चषकाचं आयोजन केलं आहे. हे तिसरं वर्ष आहे आणि अतिशय भव्य स्वरूपामध्ये या स्पर्धा होतात. सुधागड पाली हे कबड्डीची एक प्रकारे पंढरीच आहे. प्रत्येक गावामध्ये कबड्डीचे संघ आहेत आणि अतिशय जोरकसपणे या स्पर्धा होतात. या तिसऱ्या वर्षामध्ये या स्पर्धेचं पदार्पण होत आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने सुधागड तालुक्यातल्या उद्योजकांना देखील पुरस्कार देण्यात येणार आहे आणि या निमित्ताने, या चषकाच्या निमित्ताने लोकांना देखील अतिशय चांगल्या प्रकारचा कबड्डीचा खेळ जो आहे त्याचं प्रात्यक्षिक जे आहे ते बघायला मिळेल. उत्तमातली उत्तम पारितोषिकं देखील आहेत. मी सव्वीस जानेवारीला आपण दिवसभर या कबड्डीच्या स्पर्धेला हजेरी लावावी, आपण आवर्जून यावं असं तमाम खेळाडूं, क्रीडा प्रेमींना मी आवाहन करतो.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने यंदाच्या तिसऱ्या वर्षामध्ये आपण आमदार सन्मान चषक या सुधागड तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेचं सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सुधागडवासियांची जी पंढरी आहे त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आमदार चषकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये यंदा सव्वीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. गेली तीन वर्षामध्ये पहिल्या वर्षी आपण आता ह्या या वर्षीच्या आमदार चषकामध्ये आपण प्रथम प्राईज जे आहे ते एकवीस हजार रुपये असणार आहे, द्वितीय प्राईज पंधरा हजार, तृतीय दहा हजार आणि चौथं प्राईज हे दहा हजार रुपयाचं असणार आहे. आलेल्या प्रत्येक संघाला आपण सहभाग केल्याबद्दल सन्मान चिन्ह देणार आहोत आणि जे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे जे संघ आहेत त्या सर्वांना आपण चषक देणार आहोत. व्यवस्थितरित्या महाराष्ट्राची ट्रॉफी बनवलेली आहे. त्या ट्रॉफीवरती सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब आणि बाकी आमचे सन्माननीय डावखरे साहेब असतील, धैर्यशील दादा पाटील असतील, संजयजी वाघुले साहेब असतील, सन्माननीय आमच्या देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सर्वांचं फोटो टाकून आम्ही ती महाराष्ट्राची ट्रॉफी बनवलेली आहे. याच्यामध्ये मी प्राईज आपल्याला सांगितलेले आहेत. गेली अनेक वर्ष सुधागड तालुका वासियांचा हा श्वास आहे. कबड्डी म्हणजे ठाण्यातला उत्सव, ही एक जत्राच आहे आणि ही आमच्या सर्वांसाठी सुधागडवासियांसाठी एक अनोखा दिवस. आणि त्यात सव्वीस जानेवारी म्हणजे मी तर म्हणेल की जशी आषाढी एकादशीची पंढरीची वारी तशी सुधागडवासियांची पंढरीची वारी म्हणजेच ही सव्वीस जानेवारी. त्यामुळे येत्या सव्वीस जानेवारीला मी सर्व सुधागडवासीय, सर्व रायगडवासीय आणि या ठाणे शहरामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण या उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आलेल्या सर्व खेळाडूंना प्रोत्साहित करावं, हीच त्यांना मी या आजच्या या लॉस्ट सोडतीच्या दिवशी विनंती करेन.